जगभरामध्ये प्रसिद्ध असणाऱ्या पुण्यामधील विसर्जन मिरवणुकीची सुरुवात मानाच्या पहिल्या कसबा गणपतीच्या मिरवणुकीपासून सुरू होते. कसबा मंडळाने विसर्जन मिरवणूक मोठ्या दिमाखात आणि पारंपरिक पद्धतीने काढण्यासाठी जय्यत तयारी केली आहे. पुण्यामधील मानाचे पहिले 5 गणपती यातला पहिला गणपती म्हणजेच कसबा गणपती. सो या कसबा गणपतीच्या मिरवणुकीने या सर्व विसर्जन मिरवणुकीची सुरुवात होते आणि या मिरवणुकीची तयारी आता करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, आज विसर्जनाची वेळ आलेली आहे, बाप्पाला निरोप देण्याची वेळ आलेली आहे आणि पुण्यातील पहिले 5 जे मानाचे गणपती आहे पैकी एक कसबा गणपती, कसबा गणपतीच्या मिरवणुकीपासून या सगळ्या मिरवणुकांना सुरुवात होते. कशा पद्धतीने तयारी करण्यात आलेली आहे?
अगदी बरोबर आहे. खरं तर वैभवशाली परंपरा जी आहे ती या संपूर्ण पुण्याच्या गणेशोत्सवातील विसर्जन मिरवणुकीला आहे आणि अगदी थोड्या वेळामध्ये जे आहे ते या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात पुण्यातील मंडई परिसरातील लोकमान्य टिळकांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून होणार आहे आणि त्यानंतर मानाचा पहिला कसबा गणपती जो आहे तो विसर्जन मिरवणुकीसाठी निघेल आणि त्यानंतर जे आहे ते साधारणतः सगळेच विसर्जन मिरवणुकीचे गणपती त्यांचा मानपान सन्मान घेऊन जे आहेत ते विसर्जन मिरवणुकीसाठी निघणार आहेत. साधारणतः 9:30 9:45च्या सुमारास जी आहे ती या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होईल. साधारणतः 10:30 वाजेपर्यंत बेलबाग चौकामध्ये जे आहे ते ही विसर्जन मिरवणूक पोहोचेल आणि तिथून जे आहे ती लक्ष्मी रोडवरून मुख्य मिरवणूक जी आहे ती सुरू होईल. परंतु सध्या जो आहे तो अलका चौकामध्ये आपण आहोत आणि अलका चौक हा एक मुख्य चौक असतो आणि या मुख्य चौकामध्ये पुण्यातील जवळपास जी महत्त्वाची मंडळं आहेत ती महत्त्वाची मंडळं याच अलका चौकामध्ये येत असतात. आपण जर आढावा पाहिला तर हा संपूर्ण अलका चौक सध्या विसर्जन मिरवणुकींसाठी सज्ज झालेला आहे. जवळपास 36, 38, 40 तासांपर्यंत या संपूर्ण मिरवणुका ज्या आहेत त्या पुण्यातील गणपतीच्या रंगत असतात, त्याला रंग येत असतो आणि साधारणतः लक्ष्मी रोड असेल, कुमठेकर रोड असेल किंवा टिळक रोड असेल या सगळ्या रस्त्यांवरून जी आहेत ती मुख्य मंडळं जी आहेत ती याच अलका चौकामध्ये येत असतात आणि इथूनच पुढे विसर्जनासाठी जे आहेत ते नदीमध्ये पात्रामध्ये जात असतात. त्यामुळे या अलका चौकामध्ये मोठा पोलिसांचा बंदोबस्त देखील पाहायला मिळणार आहे. पोलीस मदत कक्ष देखील या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. अगदी थोड्या वेळामध्ये जे आहे ते पुण्याचे पालकमंत्री अजित पवार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, चंद्रकांत पाटील या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये जे आहे ते पुण्यातील मंडई परिसरातील लोकमान्य टिळकांच्या पुतळ्याला जो आहे तो पुष्पहार अर्पण करून या संपूर्ण विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होणार आहे आणि यानंतर जे आहे ते बाकीची मंडळ निघणार आहेत.
अगदीच.
सगळ्यात प्रामुख्याने उल्लेख करायचा तर तो दगडूशेठ मंडळाचा. यंदा दगडूशेठ मंडळ मागच्या वर्षीप्रमाणेच साधारणतः 4 ते 4:30 वाजता सायंकाळी जे आहे ते त्यांच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात करणार आहे. कारण का मागील काही वर्षांपासून साधारणतः रात्री मध्यरात्री जे आहे ते गणपती विसर्जनासाठी दगडूशेठ मंडळ जे आहे ते सज्ज व्हायचं, त्यानंतर अगदी सकाळपर्यंत ही मिरवणूक रंगायची, त्यामुळे मोठा ताण जो आहे तो प्रशासनावरती यायचा.
जी.
त्यामुळे